विहीर.
हे बघ, तिथं मागे जा, तिथं वनभोजन.
इथे वन बघ.
हां, तिथं इथं चूल असायची खाली, इथं इथं.
झाडाच्या इथे.
हां, इथं घिगे, इथं मध्ये हेमाडे, कोकाटे, वडेकर. हे वनभोजन. चल इकडून चल, तिकडून. आंबा बघ कसा सडला आहे.
हा.
इथं देवाची होळी.
हो. हे बघ.
हे बघ, इथून वर गेलं ना इकडे, इकडे लिंगीवर जाता येते. उद्या जाऊ आपण.
हो.
उद्या नाही जमणार, संध्याकाळी जाऊ. चल इकडून.
हे बघ तो.
तो ही लिंगीवर होती आधी, खाली आणून ठेवली ती लाकडं वगैरे करून. हे बघ इथं, इथं पाया पड. सकाळ पेपरमध्ये लेख दिला होता मी आईचा याच्यावर, चाफ्याच्या फुलासम सिद्धगडच्या आठवणी. आणि गणपती बाप्पा
मोरया.
हो, इकडे इकडून ये आता परत, इकडून ये. हर हर
महादेव.
घे ते सॉक्स हातात, चल. शूज पण घे हातात.
आता आंघोळीला जायचं ना?
चल.
विहीर, विहीर.
हॅलो, कुठे आहेत काका आता? हॅलो, कुठे आहेत म्हटलं आता तुम्ही?
इकडे.
कुठे आहेत तुम्ही आता?
चल आतमध्ये.
अहो, तुमच्या फोन
चल. इथे बघ. <laughs> पड पाया खाली पड, डोकं ठेव. थांब, परत एकदा, परत एकदा पड. थांबा, तसंच थांब.
व्हिडिओ कॉल लावा दादाच्या फोनवर.
ये तिकडून.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. दादाच्या फोनवर लावा व्हिडिओ कॉल, दादाच्या फोनवर.
कशी आहे? हे इथं परत इथं उभं राहा, इथं कोपऱ्यात. अजून थोडंसं इकडं अजून. हां, हा पाया पड. तसं नाही, हां तसं <laughs> सर्व बरं.
Hello
हात छातीजवळ घे.
hello hello
थांब ना.
hello hello.
चल विहिरीवर.
थांब रे.
काय ते दाखव.
आंबळ.
काय पण भुजिया.
हॅलो, बोल ना. हॅलो
आता बस तिथं.
हॅलो.
आपण आलो तेव्हा हे नव्हतं आहे ना ते.
कुठलं?
हे ग्रिल नव्हतं, त्यांनी सेफ्टीसाठी बांधले हे लोखंडी ग्रिल.
मस्त केले, एकच नंबर, आवडलं.
इथे आवडी निवडीचा काही भाग नाही बाबा, हे सगळं श्रद्धेचं आहे.
अरे आणायला पण कसलो त्रास झाला असेल वर.
लागले पुढे.
हा इकडे बघा सगळे, तसंच थांब थांब म्हटलं तर बसला. इथून पाहिला का तो गड कसं दिसतो मग? की ये खाली, खाली ये
मी गेलो होतो तिथे. मी गेलो होतो ना.
जरा, उठून लवकर ये. इथे थांब या दोघांच्या मध्ये. ये इकडं चल. थोडेसे टोचू दे दगड पायाला, काही फरक नाही पडत. थांब इथे, चल सरक तिथे, खाली बस,
पाया पड, पाया पड.
हॅलो.
खाली बस, पूर्ण खाली बस. हां
माशी चावली वाटते त्याला.
इकडे बघ,
नाही ना, मध्ये मध्ये रेंज जाते.
त्याला चावल्यात वाटतं माश्या.
अरे केला होता ना मग मी बराच वेळा कॉल केलाय. हा अरे पण रेंज जाते ना, आता पण किती अडखळते.
इकडे बघ.